अंगणवाडीच्या मुलांचा खाऊ इतरत्र वाटला जातोय, सांगली जिल्हा युवती आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा काजल शेडबाळे यांचा आरोप. तर अंगणवाडी सेविकांच्या मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात, बंडखोर सेनेच्या वतीने केली मागणी. गेल्या दीड महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांचा त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये पगारवाढ, भाडेवाढ व पेन्सिल या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. मात्र त्यामुळे बहुतांश अंगणवाड्या बंद आहेत. त्यामुळे शासनाकडून येणारा खाऊ हा लाभार्थी असणाऱ्या मुलांना न वाटता तो इतरत्र वाटला जात असल्याचा आरोप बंडखोर सेना पक्षाच्या सांगली जिल्हा युवती आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा काजल शेडबाळे यांनी केला आहे. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की,
अंगणवाडी क्रमांक 132 कृष्णाघाट इथून खाऊ द्यायला आले होते, पण खाऊ सर्वे जी मुलं आहेत त्यांना खाऊ न देता जी सर्वेत नाही त्यांना खाऊ दिलाय. मग त्या मदतनीस आणि अंगणवाडीचे सेविका यांची जी काही मागणी असेल, त्यांचं पगारवाढ असू दे किंवा पेन्शन असू दे, त्यांचं 30-30 वर्षापर्यंत, 30-35 वर्षापर्यंत काम करून त्यांना पेन्शन सुद्धा मिळत नाही. आणि खासदार असू दे, आमदार असू दे, 3-5 वर्षानंतर त्यांना पेन्शन चालू आहे. मग एवढं काम सुद्धा करून त्यांना त्यांचं जे हक्क आहे ते सुद्धा भेटत नाहीये. मग हे कुठल्या न्यायव्यवस्थेत लिहिलेलं आहे? कुठंच नाहीये. मग त्याला आता जो खाऊ दिला तो आमच्या लाभार्थी मुलांना न दिलेला, दिलाच नाही, तो इतर मुलांनाच दिलेला आहे. मग ज्या आमच्या मदतीस आणि सेविका जोपर्यंत अंगणवाडी सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही खाऊ घेणार नाही. आणि जर तो खाऊ दिला, तो वाटून जर कुठल्या मुलाला काही झालं तर त्याला शासन जबाबदार राहील, ती जबाबदारी आमची नाही. आणि त्यांचा जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा देणार आहे.
अंगणवाडी क्रमांक 132 मी सेविका आहे आणि इथं माझ्या सर्वेतल्या मुलांना काही खाऊ वाटला नाही, माझ्या लाभार्थ्यांना काही खाऊ वाटला नाही. वीटभट्टीवरची ती आता 15 दिवस झाली ती वीटभट्टीला इथं कामाला आलेले मुलं आहेत, त्यांना घरी जाऊन खाऊ वाटलेलं आहे मॅडमनी इथं. आणि माझी लाभार्थ्यांना काही खाऊ दिलेलं नाही आहे. आणि इथं पालकांना पण इथं पालकांनी खाऊ घेतलेलं नाही आहे. आणि पालकांना माहीत आहे की आमचा संप आहे, आमचा संप जवळजवळ 1.5 महिना झाला संप सुरू आहे, पण सरकारनं त्याची काही दखल घेतली नाही. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की सगळीकडे आता टीव्हीवर, न्यूजवर सगळ्यांना माहीत आहे की अंगणवाडी सेविकांचा आणि मदतनीचा संप आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला वेतन श्रेणी द्या, पगारवाढ द्या, आम्हाला ग्रॅज्युएटी द्या, पेन्शन द्या आणि भाडं वाढ करा. हे आमच्या मागण्या आहेत. ह्या तर मागण्या बरोबर आहेत, हे तर सगळं. आणि इथं लसीकरण होते आणि आता जवळजवळ लसीकरण पण 1 महिना झालं लसीकरण बंद आहे. आणि आमच्या अंगणवाड्याच्या मुलांना काही खाऊ वाटलेलं नाही आणि उद्या काय झालं तर काय आम्ही याला जबाबदार नाही, शासन जबाबदार राहील.
बंडखोर भारत News, सांगली.